नमस्कार, तुम्ही बघत आहात शिवराज्य न्यूज आणि आता मी कोरोची पंचायत समिती या निवडणूक रणधुमाळीमध्ये आपल्या सोबत आहेत अपक्ष उमेदवार आनंदा सूर्यवंशी. जाणून घेऊया त्यांची विकासाची दृष्टी नेमकी कशी आहे. आनंद सर नमस्ते.
नमस्कार.
सर, तुम्ही आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवित आहात. एक थोडक्यात आमच्या मतदार मतदारांना थोडक्यात तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी आनंदा शिवाजी सूर्यवंशी, कोरोची तारदाळ पंचायत समितीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक रिंगणात उभा आहे.
आनंदा, आता आपण बघतो की राजकारणाची व्याख्या नेमकी आता बदलत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये इतके प्रबळ पक्ष असताना अपक्ष म्हणून उमेदवार लढ लढणं हे करताना नेमकं मनात कोणता विचार येतो आपल्या?
हो. हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक जी आहे, एक सर्वात महत्त्वाची म्हणजे माझी राजकीय पार्श्वभूमी कोणती नाही.
कोणती नाही, बरोबर,
त्याच्यानंतर धनशक्ती म्हणायला गेलं तर आम्ही स्वतःच्या कष्टावर म्हणजे आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. सर्वात महत्त्वाचं एक गोष्ट सांगायची तर मी इतिहास वेडा माणूस आहे, म्हणजे व्यक्ती आहे.
नक्की व्यक्ती
मला शिवछत्रपतींच्या कालखंड जर बघायला गेलो तर शिवछत्रपतींच्या कालखंडात सुद्धा सर्वजण सुखी समृद्धीने राहते, पण त्या कालखंडात सुद्धा वतनदारी वगैरे बऱ्याच गोष्टी होत्या, म्हणजे एक पद्धतीत हुकुमशाही होती.
होतेच, चालू चालू असायचे,
ते शिवरायाने मोडून वतनदारी मोडीत काढून रयतेचं राज्य हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अगदी सुखासमाधानात रयत राहत होती. त्याच्यानंतर आपण जर पुढे थोडा कालखंड आलो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना संविधान लिहून आपल्याला जो मतदार जो सर्वसामान्य होता त्याला राजा बनवायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
बनवायचं काम
पण दुर्दैवानं आजच्या परिस्थितीत असं झाले, त्या मतदार राजाला विकत घेऊन त्या मतदार राजाला कुठं तर गुलामगिरीकडे न्यायची वाटचाल चालू आहे. आपण ते बदललं पाहिजे. म्हणजे कुणी ना कोणी उतरणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आपण समुद्राच्या काठावर बसून समुद्राची खोली मोजू शकत नाही, त्यामुळं त्या समुद्रात हा उतरणं गरजेचं आहे.
नक्कीच आपण प्रत्यक्षात ते उतरलं पाहिजे,
त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर म्हणा किंवा माझे जे काय सहकारी आहेत त्यांच्या हिमतीवर मी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत आहे. माझं कोणी कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या व्यक्तीला विरोध नाही, पण जे आज राजकीय दृष्टीने जी वाटचाल चालू आहे, जी जेणेकरून अर्थसत्ता म्हणा, त्याच्यानंतर बाकीचे राजकीय वर्चस्व यातून जे मार्गक्रमण झालं हे एकंदरीत जर भवितव्य जर बघायचं चाललं तर गुलामगिरीकडे चाललंय हे निश्चित माझं ठामपणे मत आहे.
विरोध नाही असं मत आहे तुमचं. आनंदा, आता अपक्ष म्हणून आपण निवडणूक लढतोय की काय विकासाचं तुमची विजन आहे की ह्या मतदारसंघासाठी, असं तुमचं एक विजन की बाबा लोकांना मी हे देऊ शकतो की मला देण्याची इच्छा आहे, असं काय वाटतंय?
आज जेणेकरून ज्या मूलभूत गरजा आहेत त्या जेणेकरून कसं सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचवता येतील. त्याच्यानंतर शिक्षण आहे, महिला सबलीकरण आहे, ह्या गोष्टी हा आरोग्याच्या दृष्टीने जे काही सर्व काही गोष्टी आहेत ते माझ्यापर्यंत मी प्रयत्न करेन.
आरोग्याच्या
एक सर्वात महत्त्वाची गोष्ट कशी आहे, आपण या क्षेत्रात नवीन आहे, पण तुम्ही जे सांगाल ती गोष्ट करणार ह्यो माझा शंभर टक्के प्रयत्न राहणार आहे.
नवीन आहे, बरोबर,
ह्या गोष्टीत असं नाही की एक बऱ्याच वेळाचं एक गोष्ट अशी ऐकण्यात येते की त्या क्षेत्राचा अनुभव नसताना त्या क्षेत्रात जाऊ नये.
नक्कीच नक्की
कुणीही माझं ठामपणे मत आहे, आईच्या गर्भातून नऊ महिने नऊ दिवसानंतर कुणी येऊन लगेच एकवीस किलोमीटरच्या रनिंग म्हणजे पळायचे जे असेल तर बघ, अनुभव हे महत्वाचा असतो.
हे होऊ शकत नाही. नक्की महत्वाचं
आपण ह्यात आल्यानंतरच अनुभव येणार आहे की काय करायचं आहे काय नाही. आपलं एक प्रामाणिक मत आहे, प्रामाणिकपणा आहे की बाबा आपण काहीतरी समाजाचं, ज्या समाजात आपण आलोय त्या समाजाचं काहीतरी देणं लागतोय.
देणं लागतं. नक्कीच
आपण फक्त स्वतःचा स्वार्थ बघून स्वतःची चोपडी भरण्यात काही नाही.
काय अर्थ नाही, काय अर्थ नाही.
त्यामुळेच पण सर्वसामान्य आपण जे स्वतः व्यक्तिगत जग जीवन जगत असताना आपण समाजाचं सुद्धा काहीतरी देणं लागतोय. त्या समाजसेवेच्या भावनेनं आपण एक सामाजिक संबंध सुधारवण्यासाठी म्हणा किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अंमलात आणण्यासाठी म्हणून मी राजकारणात मी प्रवेश केलेला आहे.
प्रवेश केले. आनंदा, आता असं वाटत नाही की बाबा ते एक मतदारांची विचारांची सरणी कुठेतरी बदलत चाललेली आहे आणि एक अपक्ष म्हणून उभं राहताना त्या मतदारांचा विचार आपण बदलू शकतोय का?
हो, निश्चित. आज सर्वात महत्वाची एक गोष्ट अशी झाली, आज कोणतेही पक्ष असू दे, कोणीही व्यक्ती असू दे, सर्व असू दे, राजकीय पक्षात जे ठरलं जातंय की जातीचं कोडवर्ड लावला जातोय. म्हणजे आज जे कोणत्याही पक्षाचे असू दे किंवा व्यक्तीचं असू दे, जाहीरनामा जर निघाला तर त्यात सर्वप्रथम प्राधान्य दिलं तर ते महापुरुषांचे चित्र, छायाचित्र जे आहे, मग शिवछत्रपतींचे असेल, संभाजी महाराजांचे असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, गौतम बुद्ध असतील, बुद्ध असतील, भगवान महावीर आहेत, सर्व व्यक्तींचे जे आहे ते छायाचित्र वापरलं जातं आणि स्वतःचा स्वार्थ साधला जातोय.
हम्म हम्म म्हणजे कोणी महापुरुष असतील
एक माझं प्रामाणिक मत आहे की ज्या व्यक्तींच्या बरोबर आपण म्हणजे आपली क्षमता नाही तिथं फोटो लावण्याची, आणि दुर्दैव असं ते म्हणजे जे लिटरेचर्स वगैरे आहे त्याच्यावर चित्र छापलं जातंय, पण आपला स्वार्थ साधण्या साधतोय, पण त्यांचे जे चित्र छापलेले ते दुसऱ्या दिवशी जर परिस्थिती गेली की ते इतकी अवहेलना आपण केलेले असते, ते म्हणजे भयानक विदारक असं दृश्य आहे.
त्याचा पायदळी तोडलं जातं. दृश्य
आपण राजकारण करावं, सर्व करावं, पण ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी जे जगण्यामरण्याचे जे जीवनधारा जो आपल्याला दिला आहे ते कुठं तर आपण त्या आचार विचार हा पावित्र्य राखलं पाहिजे.
एक तर पावित्र्य राखलं पाहिजे, राखलं पाहिजे.
आणि सर्व महापुरुष जे आहेत ना, त्यांनी आपल्याला जे जीवन जगायची कला जी शिकवली ती डोक्यावर न घेता ती डोक्यात घेणं गरजेचं आहे.
शिकवली म्हणजे अंतर्मनामध्ये आपण विचार केला पाहिजे.
हा अंतर्मनात घेणं गरजेचं आहे.
नक्कीच
शिवछत्रपतींनी जे आपल्याला जे जगायचं कसं शिकवलं, संभाजी महाराजांनी कसं मरायचं कसं शिकवलं, ह्या असंख्य अशा गोष्टी आहेत.
जगात
आपले महापुरुष जे आहेत ना, ह्या शिकण्याची जी क्षमता आहे ती आपण घेतली पाहिजे आणि ती आत्मसात केली पाहिजे.
त्यांच्याकडून काहीतरी शिकण्याची गोष्ट आहे, गोष्ट आहे घेतली
पण दुर्दैवानं आम्ही फक्त राजकीय क्षेत्रात जर असताना आम्ही जातीचे कोडवड लागून जातोय आणि त्या समाजाचं मतदान कसं येईल यासाठी त्या प्रत्येक जाती म्हणजे आम्ही माझं ठामपणे असं एक मत राहील की जाती व्यवस्थेत आपण मतदार म्हणून ज्या वेळेला हे करतोय, आपले जे महापुरुष आहेत त्यांना कुठं तर जातीच्या चौकटीत ह्या निवडणुकीच्या मार्गातून आपण त्यांना अडकवतोय, म्हणजे हा ठीक हे करतोय, म्हणजे जेणेकरून विशेष अमुक अमुक या समाजाची व्यक्ती आहे, अमुक अमुक या समाजाचे देव आहे, हे केलं जातं.
ती करू नये असं वाटतं
हे चुकीचं आहे, कारण सर्व आपल्या महापुरुषांनी जे आपल्याला आचार विचार जे दिले ते प्रत्येकांसाठी आहेत आणि इतकं अगणित आहे ते आपण दुर्दैवानं आपल्या अंतकरणात घेत नाही.
आणि ते
आपण फक्त फायद्यासाठी तेवढे करत होते. तुकोबारायांचा एक अभंग आहे, त्या टोपी गळा घालणे आम्हाला म्हणते आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणार बोलू, भोंदूगिरी करण्यात आम्ही पटायत आहे. कारण आम्हाला जर फायदा साधायचा असेल तर शिवछत्रपती काय, संभाजी महाराज काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय, अण्णाभाऊ साठे काय, यांच्या आचारविचार धुळीस मिळवून आपण फक्त त्यांच्या छायाचित्राचा स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग करतोय.
नक्कीच नक्की.
म्हणजे जर तसं जर बघायला गेलं कलयुगी थोडं संत झाले थोडं तिच्यावर पोटासाठी फिरत जाऊ आपण स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या संत महंत म्हणा किंवा सर्व आपल्या महापुरुषांचा उपयोग करून घेतोय, हे दुर्दैव आहे.
हे बरोबर.
आपण स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आपल्या महापुरुषांचं जे अवहेलना करतोय ते चुकीचं आहे शंभर टक्के.
ठीक आहे. म्हणजे आपण त्यांचे विचार फक्त घेतले पाहिजेत आणि ते विचारावर ते मार्गक्रमण केली पाहिजे असं एकंदरीत मत आहे.
हा केले पाहिजे, हो निश्चित.
म्हणजे बघितलं मंडळी की आपल्या या मतदारसंघामध्ये अशा सुद्धा विचारसरणीचे लोक आहेत की ज्या ठिकाणी हे स्वराज्य असू दे, हा देश असू दे, हा समाज असू दे, हे घडवण्यासाठी सुद्धा अनेक लोक आज प्रयत्न करतायत. तर पुन्हा भेटूया एका नवीन पाहुणेसह. बघत राहा फक्त शिवराज न्यूज. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.